Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि खूप दिवसांनी आपला ब्लॉग आहे. तर बघा, आमचं संपत नाही, मेकअप चालू आहे, मेकअप काय संपत नाही आहे.
तो लायनर कवर आहे ते सांग. मी नाही लावलं. म्हणजे तू लावलं पण नाही. अरे मग मला भेटायच नाही तर काही लावू आता, मलाच नाही भेटलंय बघ.
तर इग्नोर करा,
कोणाला इग्नोर करा.
ह्याला इग्नोर करा.
व्हॉट्सअप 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 नाही.
व्हॉट्सअप गाईज असं विचारतोय म्हणजे काय ते इंग्लिश आपल्याला काय येत नाही. हे बघा, मी रेडी झाली आहे.
खोटं बोलते, खोटं बोलते, इंग्लिश येते.
नाही नाही, इंग्लिश नाही येत. इंग्रजांचं विमान.
आमच्याशी सगळ्यात जास्त इंग्लिश येते.
कधी आणते हे?
हां, हे थोडंसं खरं आहे, त्यांच्याशी सगळ्यात जास्त इंग्लिश मला येतं.
हे बघ खाना खाली सोडू दे जरा.
तर हे बघा, आम्ही जेवणात काय बनवतोय.
काय करणार, काय करणार?
खाना होतं भेट कशाच काय
कारला फ्राय करायचे, वांग फ्राय करायचे.
ऐक.
मेनू सांगते तुम्हाला. ही डाळ बनवली आहे, भात आहे. ही आमची मम्मी आहे. मम्मी आम्हाला <laughs> बोलतीये 10 वाजले पण तुमचं काय संपत नाही. आणि हे आमचा मेकअप काय संपत नाहीये. तुमचा होईल का मेकअप? लाजला पोरगा, लाजला माझा. आणि हे माझं पिल्लू. आणि फॅन चालू आहे. रात्रीचे 12:30 वाजलेत आणि आम्ही हरबादेवीच्या उत्सवावरून परत आलेलो आहे. खूप गर्दी,
ते हरभरे काय ग, पंखा लावला ना, पंखा बंद केला.
खूप गर्दी होती. आमच्या इथं मेहंदी काढायचं काम चालू आहे. मेहंदी बघा आमची. आणि इकडं बघा मॅडम आमच्या बसल्या आहेत, सकाळपासून उठल्यात. बटर पनीरची रेसिपी बघा.
बोला.
पनीर, त्याच्यानंतर हे बघा इथं कांदा, गाजर आणि शिमला मिरची. आणि इकडं वाटणासाठी बघा काजू घेतलेत, कोथिंबीर घेतली. आणखीन काय याच्यामध्ये, एक मिनिट, काय काय याच्यामध्ये, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, लाल मिरची, धन, जिरं, कांदा हे वाटण्यासाठी घेतलेलं आहे. हे वाटण वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपल्याला थोडंसं तेल टाकलंय आणि पनीर फ्राय करून घ्यायचंय. सॉरी, पहिला कांदा फ्राय करायचा आहे. बटर आहे बरं का त्याच्यामध्ये, बटर आणि
कांदा.
तेल. साधी, सोरळ आणि सोप्या पद्धतीत आपली रेसिपी.
कांदा चांगला फ्राय करायचा आहे. तर पनीर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. शिमला मिरची, कांदा आणि गाजर चांगलं फ्राय झालंय. त्याच्यानंतर आपण टाकलं आहे पनीर. पनीर चांगलं फ्राय होऊन द्यायचंय. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये वाटलेला मसाला. आता काजूची जी पेस्ट आहे ती टाकून घ्यायची.
काजूची पेस्ट. जेवून जेवू मग.
नको,
आवरे लवकर, टाइम चालू होते का? थांब ना जरा.
पाणी लावायचं त्यासाठी मी सांगू तुला.
मस्तपैकी तेल सुटायला चालू झालं आहे.
पाणी घालणार आहे.
टाकायचं आपल्याला जे हिरवी मिरची, लाल मिरची, कांदा, टोमॅटो वाटण आपण भाजलेलं होतं ते टाकायचं.
ती मग माझी वाटी.
चांगलं मस्त मिश्रण हलवून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये.
टाकते.
हळद टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची, धना पावडर आणि पनीर मसाला टाकायचा आहे आपल्याला. चला, आपलं बटर पनीर रेडी होत आहे. हे बघा, विदाऊट कलर कलर यायला लागला. हा पनीर मसाला. मी आलेले माझ्या बहिणीच्या घरी, कारण की आमच्या देवीची यात्रा होती. सो आता मी चालली आहे माझ्या घरी पनीर बटर खाऊन. ते खाल्ल्याशिवाय जायचं नाही. आणि तिने मला दिलं आहे मस्त वाटण बनवून दिलेलं आहे खोबरं.
हिरवी मिरची आणि लसूण अद्रक यांचं याच्यामध्ये मसूर पाक दिलेला आहे. आणखीन यामध्ये घरचा दळलेला मसाला दिलेला आहे. येते येते, मी नवीन चालू करेन, नवीन ईमेल ID चालू करून. यापुढे इकडं पनीर बटर रेडी झालेला आहे. हां काय? हां, आता स्वरा आणि स्वराच्या दादाची भांडणं चालले. रेसिपी बाय पवित्रा पिल्ले.
हे थांब. हम्म. झालं.
जेवणाची ऑर्डर द्यायची असेल कुणाला तर देऊ शकता, मला कमेंटमध्ये सांगा. चिकन वगैरे त्या छान बनवतात.